गाईज, मी आणि मम्मी आता चाललोय परत एकदा काजूला. आज मम्मी येणार आहे. सो मम्मी येणार म्हटल्यावरती काजू आज भरपूर येणार आहेत. मम्मीला भरपूर काजू माहिती आहेत आणि मम्मी एकदम एका साईडने खडसून काढणार सगळे काजू. जाऊ काय?
हे घे.
काय ही घेतलीस काय घरकुल? दोन आहेत वाटतं.
नाही.
ही कुठे निघाली? ए चल बस तिकडे आत.
तुला आंघोळीला न्यायचे बाबू, चल.
पुढं नाही, पुढं नाही.
आंघोळ घाला तिला आज. शंभो शंभो. मॅडम चला काजूला. मॅडम आता इथून चहा पिणार. सासूबाईने काजूला पाठवले. हां बाय बाय नको, चला. उद्या नको, आत्ताच चला.
त्यांना भाजी करायला सांगतो.
भाजी करा. झालं काय? मुंबईवाले भेटलेत आज.
कुठं ठेवली आहे?
उद्या आता सकाळी निघायचं आहे ना, म्हटलं बघतो शेवटचा राऊंड मारून. उद्या जायचं आहे ना सकाळी, आता शेवटचा राऊंड मारून येतो. आता काय पुढच्या महिन्यात भेटणार नाहीत परत. हो.
रविवारची धाड भाजून भात पिकत नाही.
नाही तर काय, सोमवारचा भाजला तर भात पिकतो चांगला.
तुम्हाला
कुठे गेली होती सूप बीप घेऊन?
आता तुम्ही कोणीकडे गेलेले?
तांदूळ पकडा. आता आम्ही इकडनं इकडनं बघतो वरना कांजू बिजू आहेत काय.
काजू ना बघायला ते. हे बघ, बघ खाली बघ, हे बघा किती आहे ती एका जागेवर.
आता काय मजा आहे, तिचा वाटा घेऊन जाईल.
हे बघ.
हा आता वरनं बघतो.
बघू कुठं आहे काय. आता इकडं काय तुम्ही ठेवले?
हात दुखायला लागला.
कसं झालं काय, पेपर संपले ते.
त्याचा पेपर संपलं तर रिलॅक्स झाला. झोपला होतास ना तू?
दिले बघ.
डोळे बघ कसले सुजलेत.
कुठं पेटी इथे भरली होती का बॅग?
बॅग भरलीस का? येणारच ना तू उद्या पुण्याला? सगळेच आमचा ऋत्या पण येणार आहे आपल्यासोबत पुण्याला उद्या 15 दिवसासाठी, कारण की पुढच्या महिन्यात लग्न आहे. सो आजी आणि ऋत्या येणार आहे दोघे पण.
ही मम्मी खोटी बोलते.
का?
मला सांगितलं समाधीच्या इकडून.
हां, आम्ही समाधीच्या इकडे वरती येणार होतो, पण इथं दिसला मग इथं आपलं थोडंसं काढलं.
हा.
इथं कुठेतरी दिसली होती परवा.
ती थोडी बारीक फुलं आहेत.
भाजी सगळं.
हे काय मोर आलाय पण बी नाही एक पण. हा खालचा पण तसाच झालाय. बरं ना, आता काजू बीच नाही आली त्याच्या.
अरे तू कुठं नसला खात नाही?
गोंदा खातो का?
नको.
अरे खा रे,
दे.
मस्त आहे.
ह्याच्यावर नाही दिसत.
ह्याच्यावली काय ठेवले ना खालती?
गोंडा पण मस्त झालीत ना ते.
एक बी नाही ठेवली ना खाली. सो गाईज, ऋतिक आमचा आता वरती चढतोय. चिवट, एकदम चिवट. हा, त्या बघ, त्या डोक्याच्या वरती येत ना तुझ्या, वरती चढ थोडा.
नाही, रापून काढ सगळं सावकाश.
हा, या सगळ्या बिया रापून काढ. हा, डोक्याच्या वर.
काठी जाईल डोळ्यात. हे बरं, त्या साईडला फिर.
मागच्या साईडला बघ. हा, त्या सगळ्या रापून टणक टणक काढ बिया.
टाक खाली.
नकान नको, अंगठ्यानं दाब. टाक पटापट पटापट खाली.
टाक, अजूनच आहेत.
जुन्याच आहेत त्या.
का काढून टाक खाली, बघू दे.
ए चला चला, रात्र झाली आता, काळोख पडायला व्हायला. मम्मी तिकडे कुठे गेली? चले. तू इकडे बांधाकडे बघाय. टपोरे आहेत काय? आहे ना, कुठनं काढलं नाही?
इथे खाली, इथल्या खाली जाऊया ना.
सो या बघा, आपल्याला एवढ्या बिया भेटल्या. आणि इथं माझी वाटणी आता मम्मी देते काढून.
बस.
नाही नाही, अजून माझी वाटणी एवढीशी कशी?
हे त्यांना पण द्यायचे.
कोणाची? चला, झालं जेवण.
आला किती किलो आहे?
आम्ही 25 किलो. तुम्हाला किती हव्या?
बघू दे.
नाही, बीएस नाही राहिल्या. काय बनवतो हा मुला?
भाजी.
Oh my God, professional.
मग प्रोफेशनल कुक एकदम हेअर कॅप बेअर कॅप घालून.
जर उद्या एक जरी केस भेटला. काकी, हो काकी साहेब, या एकदम प्रोफेशनल वाटतंय का?
त्या काय घुंग घुंग गाडी खेळतायत. इडलीची तयारी आहे का ही का डोसा? हा.
इडली डोसा डोसा इडली डोसा डोसा.
डोसा पण.
तरी चटणी करू का मी?
नको, तू नको, तू बाहेर घराबाहेर चल. तू फक्त खायचं काम कर आता.
बाबू या.
सो गाईज, आज आहे आपल्याकडे स्पेशल इडली, इडली डोसा, डोसा इडली, इडली चटणी आणि हे काय सांबार पण आहे काय? वा, शेवग्याची शेंगा. मस्त बनवली चटणी. चाय बी काय पिऊ नको आता. हां, इडली खा मस्त की. मला दोन इडली दे. चला चला, बस झाल्या, बस झाल्या. किती खाता हो? हे बघ, अजून एक बरं.
तू काय करते?
हा, आम्ही काही नाही करत आहे. <laughs> माझ्या ताटात हळूच.
स्वतः किती खाल्लेस ते बघ आधी.